लोणावळ्यात येत्या 16 फेब्रुवारी रोजी भव्य संविधान गौरव समारंभ आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात विविध धर्मांच्या धर्मगुरू एकाच व्यासपीठावर एकत्र येऊन संविधानाचे महत्त्व विशद करणार आहेत. तसेच 75 संविधानांच्या प्रती मोफत वाटप करण्यात येणार आहे. हा समारंभ सर्वपक्षीय समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला असून विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांचा सहभाग यात राहणार आहे. संविधानाच्या मूलभूत तत्वांचा जागर करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या विशेष सोहळ्याला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.